वैयक्तिक स्वच्छता, आंघोळ, मलाशय आणि मूत्राशयाची काळजी. आपले स्वागत आहे. हा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला अंथरुणाला खिळलेल्या पेशंट्सची काळजी घेण्याबद्दल काही मूलभूत गोष्टी शिकण्यास मदत करेल. व्हिडिओ माहिती प्रसारासाठी विकसित केलेल्या फ्लिपचार्टच्या मालिकेतील सामग्रीवर आधारित आहे. या मालिकेत समाविष्ट केलेली माहिती पुढीलप्रमाणे आहे. तोंड, नखे आणि केसांची निगा, आंघोळ, मूत्राशय आणि आतड्यांची काळजी, पाठीची काळजी, स्वच्छता, आहार आणि व्यायाम. लक्षणे व्यवस्थापित करणे, उलट्या, श्वास लागणे, जखमा. लक्षणे व्यवस्थापित करणे, बद्धकोष्ठता आणि अतिसार, वेदना. कुटुंबातील सदस्य, आरोग्य कर्मचारी किंवा ग्रामीण भागातील स्वयंसेवकांसह अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांची काळजी घेणाऱ्यांसाठी व्हिडिओ उपयुक्त आहेत. पेशंट स्वतःसुद्धा स्वतःची परिस्थिती समजून घेण्यासाठी हे व्हिडिओ बघू शकतात आणि त्यानुसार आपल्या काळजीवाहकांना सहकार्य करू शकतात. हा व्हिडिओ आंघोळ, मूत्राशय आणि आतड्यांची काळजी वर आहे. या मालिकेतील इतर विषयांवरील व्हिडिओंच्या लिंक खालील कमेंट्समध्ये आढळतील. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटले आणि असे आणखी विषय कव्हर केलेले पाहायचे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. रोज अंघोळ घालणे हे पेशंटसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे पेशंटचा थकवा कमी होतो, रक्तप्रवाह सुरळीत राहतो, बेड सोर्स टाळता येतात, पेशंटला चांगली झोप लागते आणि त्याला उत्साह वाटू शकतो. इतर सर्वांप्रमाणेच पेशंट्सनासुद्धा, अगदी पलंगाला खिळलेल्या पेशंट्सना देखील आंघोळ करताना एकांताची गरज असते. ती राखण्यासाठी काहीतरी पडदा किंवा अडसर लावावा. सुरुवात करण्याच्या आधी आंघोळीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तयार ठेवाव्यात. पाणी, साबण, प्लास्टिक किंवा रबराचे कापड, टॉवेल. पेशंटला आरामदायी वाटेल इतपत पाणी गरम असावे. पेशंटची देखभाल करणाऱ्या व्यक्तीला सोयीचे व्हावे यासाठी पेशंटला पलंगाच्या कडेला सरकवावे. पेशंटच्या शरीराच्या प्रत्येक भागाची स्वच्छता करावी. आंघोळ घालताना नेहमी सुरुवात खांद्यांपासून करावी. त्यानंतर मान, छाती, दंड साफ करून मग कमरेचा खालचा भाग, गुप्तांग आणि पायांची स्वच्छता करावी. चेहरा धुताना डोळे, कान आणि नाक स्वच्छ करण्याची काळजी घ्यावी.
हात व पाय धुताना शक्य असेल तेव्हा भांड्यामध्ये बुडवून ठेवून मग धुवावेत. आंघोळ घालताना आणि अंग पुसून काढताना पेशंटचे सांधे, त्वचेमधील घड्या आणि खाजगी भागांकडे नीट लक्ष देऊन धुवून पुसून काढावे. पायांच्या बोटांच्या मध्ये व्रण किंवा जखमा नाहीत ना याकडे लक्ष द्यावे. मधुमेह असलेल्या पेशंटसाठी हे अधिक गरजेचे आहे. आंघोळ झाल्यावर त्यांची पावले नीट पुसून कोरडी करावी. हात आणि पाय उचलून जेव्हा स्वच्छ करून पुसले जातील तेव्हा पेशंटच्या सांध्यांना आधार देऊन उचलावे. आंघोळ घालताना शरीराचे, विशेषतः पाठीचे बारकाईने परीक्षण करा. बेड सोर्सची काही चिन्हे आहेत का ते पाहावे. पेशंटचे अंग मऊ टॉवेलने पुसून घेण्याआधी शरीरावरील साबण पूर्णपणे निघाले आहे ना हे तपासून बघावे. कोरडेपणा टाळण्यासाठी शक्य असल्यास क्रीम किंवा तेल लावावे. वैयक्तिक स्वच्छता, मलाशय आणि मूत्राशयाची काळजी. खाजगी स्वच्छता राखण्यासाठी गुप्त भागांच्या स्वच्छतेची व्यवस्था अतिशय महत्त्वाची असते. पेशंटने प्रत्येक वेळी मलमूत्र विसर्जन केल्याबरोबर ताबडतोब हे भाग अतिशय काळजीपूर्वक स्वच्छ केले पाहिजेत. या भागांची दिवसातून निदान तीन ते चार वेळेला तरी साबण आणि पाण्याने स्वच्छता झाली पाहिजे. साफ करताना अधिक स्वच्छ अंगाकडून म्हणजे मूत्र विसर्जित होते तिथून कमी स्वच्छ भाग म्हणजे मल विसर्जन होते ते गुदद्वार असे पुसून काढा. साफ केल्यानंतर साबण आणि पाण्याने हात धुवा आणि पेशंटचे गुप्तांग मऊ कापडाने कोरडे करा. बेडरिडन पेशंटसाठी कायम स्वच्छ कमोड किंवा बेडपॅन उपलब्ध असेल याची खात्री करा. पेशंटला स्वच्छ केल्यावर बेडपॅन आणि कमोडसुद्धा व्यवस्थित धुवून ठेवा. पुसून काढण्यापूर्वी पेशंटला मूत्राशय नीट रिकामे करण्यासाठी पुरेसा वेळ द्या. पेशंटने मलमूत्र विसर्जन केल्यावर त्याला लगेच स्वच्छ करण्यासाठी कोणी नसल्यास डायपरचा वापर करा. एखादे कापड दुमडून त्याची घडी केली तरी चालेल, म्हणजे पेशंटचे कपडे आणि बिछाना खराब होणार नाही. शक्यतोवर पेशंटला जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर साफ करावे. प्लास्टिक किंवा रबरचे कापड वापरल्यास पेशंटचा बिछाना खराब होणार नाही.
पेशंटच्या आहारात पुरेसे द्रव्यपदार्थ असतील याची खात्री करा. तसेच त्याचा आहार भरपूर तंतुमय पदार्थ, फायबरयुक्त असेल असे बघा. त्यामुळे बद्धकोष्ठता टाळता येते. जितके जमेल तितका व्यायाम आणि हालचाल करायला लावणे, दीर्घ श्वास घेणे आणि पोटाला मालिश करणे याची सुद्धा मदत होते. पेशंट किती वेळेला आणि कधी मलमूत्र विसर्जन करतो याची नोंद ठेवा. त्यामुळे व्यवस्था ठेवणे सोपे जाईल.